PS Storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग 26वा. लेखिका तुमची प्राची सुळे. अवश्य, आता निघतो आम्ही, अभिजित बोलला. अबीरने देविकाकडे पाहिलं. दोघांच्या चेहऱ्यावर प्रेमाचं चांदणं शिंपडले होते आणि डोळ्यात प्रेमाचा सागर उधाणलेला होता. अभिजितने कार स्टार्ट केली. ते सावकार विलामधून बाहेर पडले, पण अबीरचे मन मात्र तिथेच रेंगाळत होते. आता कथा पुढे सुरू. सर्जेरावांच्या घरात शाब्दिक धुमाकूळ सुरू होता. सर्जेराव आणि मानिनी दोघेही एकमेकांचं ऐकून घेत नव्हते. बाबा, तुम्ही सावकारांबरोबर होता. तुम्हाला माहीत नाही तिथे काय झाले. मी आणि दादा होतो. आमच्यासमोर अबीरने देविकाला मागणी घातली. तिच्यावर प्रेम आहे असे म्हणाला. बाबा, माझं त्याच्याशी लग्न होऊ दे अगर नको, पण तो जे वागलाय त्याने माझं मन दुखावलं गेले. असंच वागायचं होते तर कॉलेजला असताना का वचन दिले आणि लग्न करेन तर तुझ्याशीच असं म्हणाला? बाबा, तुम्ही त्याच्या वडिलांना आबांना ओळखता ना, ते किती शब्दाला जागणारे आहेत. कोणावरही अन्याय होऊ देत नाही. मग माझ्यावर का? आत्तापर्यंत मी गप्प बसले की मोठ्यांच्या संमतीने सगळं व्हावं. पण अबीर आणि ती देविका एकमेकांवर प्रेम करतायत. देविका गडगंज श्रीमंत आहे म्हणून का आपल्याशी असं वागला? देविकाचं एक वेळ समजू शकतो, पण अबीरचं काय सांगा ना. बाबा, मला दुःख याचं होतंय की अबीरचे संस्कार त्याच्या आबांचे नाहीत. मानिनी, थोबाड बंद कर. खबरदार त्या देव माणसाबद्दल काय बी विचार न करता बोलली तर, सर्जेराव कडाडले. माफ करा बाबा, मला आबांना काही म्हणायचे नाहीये, पण माझाही विचार करा. माझ्यावर अन्याय झालाय. आबाच मला न्याय देतील. मानिनी अगदी खालच्या आवाजात बोलली. पोरी, हे जे काय समजा आता तू बोलली ते खरं हाय. सर्जेराव तिच्याकडे रोखून पाहत बोलले. बाबा, एक नि एक शब्द खरा आहे. खोटा असेल तर तुमच्या चपलेने मारा, मोडेन पण वाकणार नाही. मानिनीने अबीरच्या, नुसत्या अबीरच्याच आयुष्यात नाही तर संपूर्ण पाटील घराण्यात सुरुंग लावला. त्या स्फोटात हकणाक बळी जाणार होते. देविकाच्या आयुष्यात भूकंप येणार होता. मानिनीला हेच तर हवे होते. एका क्षुल्लक कारणासाठी तिने अतिशय धोक्याची पातळी गाठली. अबीरशी तिला लग्न करायचे नव्हतेच. शब्द फक्त तिचा प्रतिशोध घ्यायचा होता. त्यासाठी असे कितीतरी भयंकर खोटं ती बोलायला तयार होती. ठीक आहे, आता आपण आबाकडे जाऊ, ते तुलाच घेऊन. आता रीतसर बोलीन अन लगीन. पण आबा, जर अबीरने नकार दिला तर? तर काय? जे काय समजा हाय ते आबाच्या कानावर घालू. तो तुझ्यावर अन्याय होऊ देणार नाही, ठाव आहे मला. उद्या आपण समधी पाटीलवाड्यात जात आहोत. तुझ्या आईला तिथं काय न्यायची तयारी करायला सांग, सर्जेराव बोलले.
त्यांना त्यांची मुलगी किती हट्टी हेकेखोर आहे माहीत होते. पण एवढी खोटं बोलणार नाही. त्यांचं मन दोलायमान झालं. मानिनी आत जाता जाता थांबली आणि वळली. सर्जेराव विचारत होते. तिच्या ओठाचे कोपरे रुंद झाले. डोळ्यात सणकीपणाची झाक आली. स्वतःशी हसत ती आत निघून गेली. अबीरने तिला भेटायला येशील का म्हणून विचारले होते आणि देविका नाही म्हणू शकलीच नव्हती. बाबा, मी 11 वाजता बाहेर जाते, ती म्हणाली. अरे बेटा, आपल्याला कमिशनरांकडे जायचे आहे ना, ते म्हणाले. I know बाबा, पण मी लगेच 1 ते 2 तासात येणार. मग जाऊ ना. तुम्ही त्यांना तसं सांगून ठेवा, देविका बोलली. बरं, पण आता तू कोणी साधी मुलगी राहिली नाहीस हं. आजचे पेपर्स बघितलेस का? सगळ्यात छापून आले तुझ्या फोटोसकट. सावकार इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा. न्यूज चॅनलने दाखवले. कालच्या पार्टीत कोण कोण आले ते तुला कुठे माहीत होते? आपली गाडी घेऊन जा, ड्रायव्हर येईल. आणि मी आपल्या HRला सांगितले एका सिक्युरिटी कंपनीशी बोलून तुझ्यासाठी 24 तास 2 बॉडीगार्ड्स नेमायचे. तू एकटी कुठेही फिरायचे नाहीस आता, सावकार तिला समजवत बोलले. काय? Bodyguards and all? बाबा, हे मला काही नको हां. म्हणजे मी जिथे जाईन तिथे ते येणार. माझी प्रायव्हसी गेली तर? असं कसं? देविका खूप नाराजीने बोलली. बघ बेटा, तुला आवडो अगर न आवडो, पण हे असंच होणार. मला सांग, तू कुठे चालली आहेस? ते मुद्द्यावर आले. देविकाला बाबांशी खोटं बोलायचे नव्हते. ती काही चुकीचं वागत नव्हती. कधीही खरं बोललेलं चांगलंच, मग प्रॉब्लेम होत नाहीत. बाबा, अबीर पाटील तुम्हाला माहिती आहे ना, त्याला भेटायला जाते. जास्त वेळ नाही लागणार. जाऊ? तिने विचारले. सावकारांनी लगेच उत्तर दिले नाही. थोडा विचार केला. ही आजची पिढी आहे. जास्त जखडून ठेवले तर लगेच सगळे पाश तोडायला तयार. त्यांचा देविकावर पूर्ण विश्वास होता आणि आहे. त्यांच्या नावाला डाग लागेल असं ती काहीच करणार नाही. तसंही ते अबीरला 2 वेळा भेटले होते. अतिशय सभ्य आणि समंजस मुलगा होता. त्याच्याबद्दल देविकाच्या मनात काय आहे हेही त्यांना जाणून घ्यायचे होते. तेव्हा देविकाला आता अडवून उपयोग नव्हता. जर दोघांना एकमेकांबद्दल काही वाटत असेल तर किमान त्यांच्या घरच्यांशी प्राथमिक बोलणी करून ठेवायची, इथपर्यंत सावकारांनी विचार केला. जा, पण एक ऐकशील का? त्यांनी म्हटले. काय बाबा? तिने विचारले. अबीरला तुला घ्यायला आपल्या विलाच्या बाहेर बोलाव आणि एकत्र जा. ओ बाबा, thank you, love you. ठीक आहे, मी त्याला इथे बोलावते, देविका खुश होत बोलली आणि अबीरला फोन करायला तिच्या बेडरूमकडे गेली. मानिनी अबीरला डोकेदुखी झाली होती. तिचा एवढा हट्ट का आहे माझ्याशी लग्नाचा हे समजायला हवे. काल देविकासमोर मुद्दाम तिने विषय काढला, पण जितूने वाचवले आणि त्याला हेच देविकाला भेटून सांगायचे होते. जर भविष्यात आपण एकत्र येणार असू तर आपला पहिलाच पाया खोट्याच्या दगडावर उभारलेला नकोय. जिथे काहीच नाही ते सांगायला काय हरकत आहे? देविका समजूतदार होती, ती नक्की समजून घेईल. 11 वाजता ते 5 स्टार हॉटेल ब्लू स्टोनला भेटणार होते. तिथे त्यांना व्यवस्थित बोलता आले असते. काहीही न लपवता तिला सांगायचे. अबीरचा विचार पक्का झाला आणि त्याचा मोबाईल वाजला. स्क्रीनवर देविका कॉलिंग येत होते. 100 वर्षे आयुष्य. अबीर हसत बोलला. 100 वर्षे? असू दे आयुष्य. पण ते एकटीने जगायचे नाही मला. तुम्हीही सोबत हवे आहात. देविका हसून बोलली. अबीरला खूप बरं वाटलं ते ऐकून. बोल ना, कॉल का केलास? भेटणार आहेस ना? मी हॉटेल ब्लू स्टोनला टेबल बुक करून ठेवलाय. तो बोलला. येस, येते ना. पण एकच छोटी रिक्वेस्ट होती की तुम्ही गाडी घेऊन आमच्या विलाच्या बाहेर याल का? मला पिकअप करा, मग जाऊ. आणि हे असं का ते आता विचारू नका. भेटल्यावर नक्की सांगते. देविका म्हणाली. Did I ask you any question? No problem at all. I am coming within 10 minutes. Be ready. Abir म्हणाला. Thanks a lot. Sure, I will be ready. Devika बोलली आणि तिने फोन कट केला. अबीर किती लगेच समजून घेतो आणि प्रसंगी ओरडतोही. लाईफ बॅलन्स करणं जमतं त्याला. देविका स्वतःशी हसली आणि छोटीशी पण भारी किमतीची हँडपर्स खांद्याला लावून ती 10 मिनिटं संपण्याची वाट पाहू लागली. आबा, आंबेवाडीच्या सर्जेराव घाटगे यांचा फोन आहे. अंगणात आईबरोबर गप्पा मारत बसलेल्या आबांना त्यांचा मोबाईल देत त्यांची सून नंदा बोलली. सई झोपली का गं? आईने विचारले. आज सुट्टी ना शाळेला, झोपले अजून. ती म्हणाली. झोपू दे, खेळून दमते किती गुलाम, नको उठवूस. आई बोलली तिला. आबा, फोन घ्या, ते लाईनवर आहेत. नंदा परत बोलली. नमस्कार, बोला, कशी काय आठवण काढलीत? आबा बोलले. आबा, इशय तुमासनी ठाव आहे अबीर अन मानिनीच्या लग्नाचा. तवा असा इचार केला की आमच्या मंडळींना घेऊन येतो तुमच्याकडं. आमच्या लेकीला बी बघता येईल. समदं बैजवार होत असल तर बोलणी पुढं करता येतील. सर्जेराव बोलले. असं म्हणता? ठीक आहे. एक डाव भेटलं की इशय नीट बोलता येतो अन अबीरही मानिनीला बघेल. आबांनी संमती दिली. ठरलं तर मग. उद्या सांच्याला येतो समधी. 5:30ला. सर्जेराव खुशीत येत बोलले व फोन बंद केला. पडद्याआडून मानिनी हे ऐकत होती. अबीर, बघते कसा वाचतोस ते. तिच्या तोंडात हेच वाक्य होते. मी विणलेल्या खोट्याच्या जाळ्यात तू असा फसलाय की बाहेर पडायला तुला मार्गच नाहीये. ठरलं तर मग. उद्या सांच्याला येतो समधी 5:30ला. सर्जेराव खुशीत येत बोलले व त्यांनी फोन बंद केला.
देविका तयार होऊन हॉलमध्ये येऊन बसली. अबीरने कॉल केला की लगेच निघायचे. 5 मिनिटेच झाली आणि अबीरचा कॉल आला. बाबा, मी निघते. सावकारांच्या बेडरूमच्या दिशेने तोंड करून ती बोलली व झटकन बाहेर आली. तिला येताना वॉचमनने पाहिलं. त्याने लगेच गेट उघडले. समोर अबीरची कार उभी होती. त्याच्याकडे छान स्माईल देत ती कारमध्ये बसली. चलायचे? त्याने विचारले. येस, ती म्हणाली. फाईव्ह स्टार हॉटेलमध्येच का जातोय? कुठेतरी छान निवांत बसलो असतो ना? कारमध्ये बसल्यावर देविकाने लगेच विचारले. त्यालाही कारण आहे, अबीर समोर बघत बोलला. कुठलं कारण? तिने विचारले. देविका, तू सामान्य मुलगी नाहीयेस. एका खूप मोठ्या इंडस्ट्रीची मालकीण आहे. काल तुझ्या बाबांनी ऑफिशियली तुझं नाव डिक्लेअर केलंय आणि आज न्यूज पेपर, मीडियामध्ये छापूनही आलंय. तू अशीच कुठेही नाही फिरू शकत. तू माझ्याबरोबर असताना ती माझी जबाबदारी आहे तुला सेफ ठेवणं. आधी काय झाले तुला माहिती आहे, अबीर बोलला. अबीर जरी समोर बघून कार चालवत असला तरी देविका त्याच्याकडे बघू शकत होती. किती समंजस आहे हा आणि कुठल्या वेळी कसं वागावं आणि काय बोलावं हे बरोबर कळतं याला. ती मनातच त्याची स्तुती करत होती. अगं शांत का? Say something, तो हसून बोलला. तुम्हाला मी फोनवर म्हटलं ना, मला गेटजवळ पिकअप करायला या, त्याचंही कारण सांगते. तर तुम्ही आता जे म्हणालात ना तेच सेम बाबांनी सांगितलं. कसं समजतं तुम्हा लोकांना हे? देविका कुतूहलाने बोलली. समजायचे काय त्यात? सत्य परिस्थिती आहे ती. बोलण्यात हॉटेल ब्लू स्टोनची रॉयल ब्लू कलरची गगनचुंबी बिल्डिंग आली. त्यांची कार आत आली आणि अटेंडंट धावत आला. अबीर देविका उतरले. त्याने मान वाकून दोघांना ग्रीट केले. अबीरने कारची की त्याच्याकडे दिली व भल्या मोठ्या दारातून ते आत शिरले. दारावर उभ्या असलेल्या सिक्युरिटीने कडक सॅल्यूट ठोकला. त्यांना पाहून आतला मॅनेजर पटकन त्यांच्या रोखाने आला. Welcome sir, welcome ma'am, may I help you? तो म्हणाला. We have a booking in the name of Abir Patil, तो बोलला. Just a minute sir, let me check. त्याने रजिस्टर चेक केले. Yes sir, please come with me, म्हणून तो पुढे चालू लागला. सनराईज लाऊंजमध्ये त्याने त्यांना नेलं. त्या हॉटेलमध्ये वेगवेगळ्या सिटिंग अरेंजमेंट होत्या. अबीरने बार झोन मुद्दाम टाळला होता. लाल गुलाबाच्या फुलांनी भरगच्च सजवलेला फ्लॉवरपॉट असलेल्या राऊंड टेबलकडे त्याने त्यांना आणलं. Please be seated sir and enjoy your time, एवढं बोलून तो निघून गेला आणि क्षणात त्यांच्या टेबलवर मिनरल वॉटर सर्व्ह झाले. एक तरुण स्मार्ट वेटर अदबीने उभा राहत त्यांची खाण्याची ऑर्डर घेऊ लागला. अबीरनेच ऑर्डर दिली होती आणि त्याने देविकाकडे पाहिलं. तीसुद्धा हातावर हनुवटी ठेवून त्याच्याकडेच बघत होती. मी का बोलावले भेटायला विचारणार नाहीस?
कारण काहीही असू दे, आपण भेटतोय हे माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. ती उत्स्फूर्तपणे बोलली. ती इतकी निरागसपणे बोलायची की अबीर काही काळ तिच्यात हरवूनच जायचा. देविका, आपण आपल्या प्रेमाची कबुली दिली. पण अजून खूप प्रवास बाकी आहे. तुझ्या बाबांना, माझ्या वडिलांना, घरच्यांना सांगितले नाहीये. त्यांची पसंती बाकी आहे. जर त्यांची संमती नाही मिळाली तर? आपण दूर व्हायचे का? तिने विचारले. किती साधा प्रश्न होता तो, पण त्यातच सारं सार होते. देविकाने त्याच्यावर जो विश्वास ठेवलाय त्याला तडा जाऊ न देणे हे अबीरच्या हातात होते. त्याच्यावर प्रेम करताना तिने तिची श्रीमंती मध्ये आणली नव्हती. नाही, असं कसं होईल? आपण दूर जाणार नाही. समजा जर असं झालंच तर आपण लग्न करू. तुझ्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे. तिच्या हातावर हात ठेवत तो म्हणाला. पण माझी खात्री, खात्री नाही, विश्वासच आहे. आपण एकत्र सर्वांच्या आशीर्वादानेच येणार. अभिजीतदादाने तर हो म्हटले आहेच. आई आणि नंदावहिनीही होच म्हणणार. राहिला प्रश्न आबांचा. आबांनी कोणावरही अन्याय होऊ दिला नाहीये. आपल्या बाबतीतही ते होऊ देणार नाहीत. पण अजून एक गोष्ट आहे. तो म्हणाला. कुठली? आपल्या दोघांची फायनान्शियल बाजू. आमचा बिझनेस आहे. चांगला नावारूपाला आहे. पण तुझ्या कंपन्यांची तुलना नाही होऊ शकत. एवढ्या श्रीमंतीत वाढलेली तू, तुझे बाबा या नात्याला हो म्हणतील का? त्याची चिंता अजिबात करू नका. बाबांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. मी म्हणेन त्याला ते हो म्हणतील. अगदी ते त्यांना आवडलं नाही तरी? तू चुकीचं वागलीस तरी? अबीरने विचारलं. अबीर, काय म्हणायचे तुम्हाला? मला नाही समजले. देविका म्हणाली. देविका, मला चुकीचं समजू नकोस. पण आपल्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्याचा गैरफायदा घेऊ नये असे मला मनापासून वाटते. केवळ बाबा तुझ्यावर खूप प्रेम करतात म्हणून तू त्यांच्यासमोर मला त्यांचा जावई म्हणून उभं करशील आणि फक्त प्रेमासाठी त्यांनी मला होकार द्यावा हे नकोय मला. त्यांनी मला मनापासून स्वीकारावं. मग त्यासाठी माझी परीक्षा घेतली तरी मी तयार आहे. अबीर बोलत होता आणि देविका त्याचे शब्द कानात साठवत होती. तिच्या टपोऱ्या डोळ्यातून पापण्यांच्या कडा तोडून दोन टपोरी आसवं बाहेर पडलीच व अबीरने ती अलगद मुठीत झेलली. आता या दोन मोत्यांना कुठे ठेवू? तिच्या बोलण्याने मात्र देविकाला हसू आले. तिने तिचा छोटा रुमाल घेतला आणि त्याची मूठ उघडून ते अश्रू पुसून टाकले. तिच्या या कृतीवर दोघं मनापासून हसले. वेटरने त्यांची ऑर्डर व्यवस्थित टेबलवर अरेंज केली व एन्जॉय म्हणून निघून गेला. देविका, कुठल्याही गोष्टींमुळे किंवा घटनेमुळे आपल्यात दुरावा येऊ नये आणि एकमेकांना पूर्ण समजल्याशिवाय रिॲक्ट व्हायचं नाही की कुठलं मत बनवायचे नाही. प्रॉमिस? अबीर त्याच्या हातात हात पुढे करत बोलला. देविकाने त्याच्या हातात हात दिला. प्रॉमिस. आणि म्हणूनच तुम्ही मला कायमची माझ्यासोबत हवी आहात. ती हळवी होत बोलली. मलाही. अबीर म्हणाला. देविका, आता खाणं संपवूया. तुला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे.
ओके, चालेल, ती म्हणाली. दोघांचं खाणं झालं. अबीरने आईस्क्रीम सांगितली. काय महत्त्वाचे सांगायचे आहे? देविकाने विचारले. देविका, नीट ऐक, असं म्हणून अबीरने जितूला जे मानिनीबद्दल सांगितले तेच सगळं पण थोडक्यात देविकाला सांगितले. काहीही न वगळता. स्ट्रेंज, तिच्या तोंडून आले. ती तीच मानिनी ना जी काल बर्थडे पार्टीला आली होती? चेहऱ्यावरून अजिबात वाटत नाही की ती असं काही करू शकते. हां, पण ती तिच्या भावाला काहीतरी म्हणत होती आणि जितूने लगेच सगळ्यांना तिथून जेवायला नेले. हो, मानिनी त्या एवढ्या क्षुल्लक गोष्टीचा असा बदला का घेते ते कळत नाहीये. तिच्या मनात काहीतरी वेगळं शिजतंय हे नक्की आणि तेच कळायला हवंय, अबीर हताश होत म्हणाला. एवढे का नाराज होताय? निघेल काहीतरी मार्ग. माझं मन म्हणतंय. आणि काहीही झाले तरी मी तुमची साथ सोडणार नाही. एक सांगू? ती म्हणाली. सांग ना. मानिनीची जन्मकुंडली काढायला ज्याची मदत घेतली परत त्याचीच मदत का घेत नाहीत? जर त्याचं नेटवर्क खरंच स्ट्राँग असेल तर तो तिच्या कोणत्या ना कोणत्या मैत्रिणीशी कॉन्टॅक्ट करू शकतोच. बघा, काहीतरी माहिती नक्की मिळेल. जे करायचे ते लवकर करा. कारण कालच्या पार्टीत तिने आपल्या दोघांना एकत्र पाहिले आहे. परत तिच्याकडे दुर्लक्षही झाले. त्याचा राग तिच्या मनात असणारच. ती नक्कीच काहीतरी स्टेप घेईल, देविका एकदम मुद्देसूद बोलली. हम्म, बरोबर बोलतेस तू. मी जितूशी बोलून घेतो. काहीतरी मार्ग शोधायला हवा. दोघांनी आलेली आईस्क्रीम संपवली. अबीरने बिल पे केले. टीप ठेवली व दोघे उठले. या भेटीत दोन गोष्टी झाल्या होत्या. देविकाला अबीर खूप चांगल्या प्रकारे समजला. दोघे मनाने अजून जवळ आले. दुसरं, मानिनीबद्दल त्याने देविकाला सारं सांगितले. आता दोघे मानिनीच्या विरुद्ध उभे होते. कारमध्ये बसल्यावर अबीरने देविकाचे हात हातात घेतले. तू माझ्या आयुष्यात आलीस, मी खूप भाग्यवान आहे, असे म्हणत त्याने तिच्या हातांवर ओठ टेकवले. आणि मी सुद्धा, देविका प्रेमाने त्याच्याकडे बघत बोलली. अबीरने कार स्टार्ट केली. उद्या होणाऱ्या सासरच्या घरी जायचे तर साडी कुठली नेसायची हा विचार करत मानिनी तिच्या साड्यांच्या कपाटासमोर गालात हसत उभी होती. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. Please do subscribe my channel. Thanks for watching. Like and comment आणि सपोर्ट करा. Thank you so much. Take care.